क्रांतिकारी जय भीम. आज संपूर्ण भारत देशामध्ये ईव्हीएम हटाव भारत देश बचाव, ईव्हीएम हटाव लोकतंत्र बचाव, ईव्हीएम हटाव भारतीय जनता वाचवा असे नारे दिले जात आहेत. काही दिवसापूर्वी दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टाच्या वकिलांनीही आंदोलन केलं, पत्रकार परिषदा घेतल्या आणि ईव्हीएम हटाव बॅलेट पेपर लाव आणि बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजे अशी मागणी केली. आज संपूर्ण भारतामध्ये एकच आवाज आहे, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, संविधान बचाव आणि भारतीय नागरिक वाचवा, हा देश वाचवा. त्याच्यामुळे संविधानाच्या समर्थनामध्ये भारतातील प्रत्येक सामाजिक कार्यकर्ता, प्रत्येक नागरिक हा आवाज उचलत आहे, बोलत आहे, सोशल मीडियावर लिखाण करत आहे आणि आपल्या सर्वांनाही त्या आवाजामध्ये, त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं लागेल. म्हणून त्या भारतातली भीम आर्मी सुद्धा रस्त्यावरती उतरलेली आहे आणि या भारताचा नागरिक म्हणून उतरलेली आहे आणि संविधानाचा संरक्षक कार्यकर्ता म्हणून उतरलेला आहे. म्हणून आपल्या सर्वांना संविधान रक्षक म्हणून या भारत देशामध्ये आंदोलन चालवावं लागेल आणि संविधानाच्या, लोकशाहीच्या ह्या देशाच्या समर्थनामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये लोकशाही पद्धतीने आंदोलन करावं लागेल. म्हणून येणाऱ्या 6 फेब्रुवारीला या मुंबईमधील मंत्रालयाच्या समोर जे काही निवडणूक कार्यालय आहे त्या कार्यालयावरती भीम आर्मीच्या माध्यमातून आम्ही संविधानिक मार्गाने आंदोलन करत आहोत, विरोध प्रदर्शन करणार आहोत आणि आमचा शेवटपर्यंत ईव्हीएमला विरोध असेल आणि बॅलेट पेपरवरच निवडणूक झाल्या पाहिजे ही आमची मागणी आहे. त्याच्याशिवाय ह्या देशाला पर्याय नाही, त्याच्याशिवाय संविधानाला पर्याय नाही आणि आपल्यालाही पर्याय नाही. त्याच्यामुळे सर्वांनी ह्या भारत देशातील जनतेला आमचं आव्हान आहे की आपण सर्वांनीच सोशल मीडियावरती ईव्हीएमच्या विरोधामध्ये लिहिलं पाहिजे, या रस्त्यावरती उतरलं पाहिजे. परंतु जेही काही तुम्ही आंदोलन कराल संविधानिक मार्गाने करा, हीच तुम्हाला विनंती आहे. येणाऱ्या 6 तारखेला मुंबईतील निवडणूक कार्यालयावरती भीम आर्मीचा CST railway स्टेशनपासून पैदल मार्च आम्ही चालत जाणार आहोत आणि आम्हाला ज्यांना ज्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही थांबणार नाही. आम्हाला ह्या आंदोलनाची तीव्रता वाढवता येते, त्याच्यामुळे कुणीही पोलिसांना दबाव टाकून आमच्या आंदोलन चिघळण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी प्रयत्न करू नये, हीच या सरकारला विनंती. अन्यथा हेच आंदोलन महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय भारत.